कसारे नी पधनि सरे कसारे नी पधरे सा ला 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 ला।
ए नयन, कुठे चाललास?
काय रे? अरे इकडे जातोय.
हा ना, मला येऊन दे.
नको नको, बस होतच, मी आलो लगेच, इकडे काम आहे मला.
आता शिक्षण घ्यायचा पका, शाळा शिकायची, साहेब होयाचा आणि मग नोकरीला लागायचा. मग तू दुखात आहेस ना तर तू सुखात होशील आणि आम्हालाही सुखात ठेवशील. चाल दीपा, लवकर लवकर, तो ह्या मालक आलाय.
हा, मी त्याचा भाऊ केला ह्या पहिल्यांदा
हा, आमुशक आमुशक कर.
गावी यंदा पाणी तर का लवकरच गड्या पडत होय.
मग काय, लवकर लवकर या काम आवरून आणि तसे जरबर जाळायला लागल, फाट्या फोडायला लागतील.
आमचे फाट्या नाही पडेल, तो पोरी आहे कुठला का निवड क्रिकेटचे माग.
मग काय आवरा, ह्या चटकन आवरून घ्या वाईट गिरा, बस जायला लागल घरी.
एवढा बाग झाला का नाही राहिला.
हा. नाही राहत हो.
लागेल.
पण हात जोडायचं.
पण ते मग इकडे सोडवलं तर ना पुढचा आहे आपल्याला खता पाण्याचा आवणीचा.
हा.
साधन होत आहे.
साधन होत आहे.
का हो, आज का जमवला, काहीतरी पाहायला लागेल.
हा, काय बोला ना. काय लागेल नाही म्हणजे माझ्या मनातलाच आवडच तुम्ही एकदम, म्हणजे ना मला ते सांगायचाच होता कमल्या दाजी आज काहीतरी आपल्याला संध्याकाळी पाहायला लागेल बरा का, पण मग बरा झाला आवडलेस त्या. पण ते डवराला सांगता नका ना, तर जाऊन पण देत नाही, घरी सांगून दावाय बसल्यात.
चला लवकर लवकर दिवस गेला पाडा आता.
काय रे तुमचा टाइमपास चाललाय?
टाइम पास करत आहात.
दोघंही मेहनत तुम्ही तसंच.
त्या डवरांचा का आपल्याच वर गड्यावर देणं आहे.
दोघं मिळून सारखंच आहात.
हा?
तुम्हाला फक्त खाया पाहिजे.
नाही आम्ही खायला नाही हा म्हणा घरी कधी जायचा त्या चाललाय आमचा विषय.
चला या लवकर लवकर या या यार बा यार बा या.
घरी कामा राहिले ना, लवकर लवकर आवरा.
चालू आहे भंगवला चाललोय हळूहळू. आता काय थोडा रेला एक एक दोन दोन झाडा रेल्यात.
अगदी थोडा राहिला यार बा यार बा.
तर कमलेदाजी
दाजी घ्या आवरा काढा. आणि इथं आपली चांगली वट आहे ना, त्याच्यामुळे काय
अहो आम्ही बरेच दिवस कमवलो पण आम्हाला काही सापडे नाही ना. त्या लोकांनी सांगता नाही बी येतात का काही मरत यांना.
लोका त्यात म्हणजे इथं चांगली वट आहे माझी, त्याच्यामुळं मग थांबा हो, आता एक एकच घ्या.
हा? तुम्ही बरोबर ते मालकाला बरोबर वट पाडली असेल.
मग अरे आपली चांगली वट आहे इथं.
थोडी द्या हो.
टाका बटा, थोडा थोडाच घे पाणी
ते एखाद गलशात झोकांडाय बसली इकडे हो.
बस. बाजूला टाकू गॅस. दाजी हो घ्या, हाणून घ्या
राखना ते लागत आहे माले हो.
अरे कठीण आहे. द्या नमक बिमक गड्या हो.
घ्या घ्या.
काही काही नाही लागत पण ते काय वाटते शिवाय रवत आहे ना. नाही मला तर नका रे बाबा आता
नाही नको, असं नाही, नको आता नाही.
नाही जमणार मला.
थांब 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 थांब, आपाई काय कोण नाही सांगत.
ते घरी बघा बोसार जल घर पण जेवत नाही तसा झोपवत नाही. नको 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 दाजी दाजी नको, माझा ऐका, नको नको.
थांबा आजच तुम्ही घ्या घ्या उरका पटकन.
थोडी घ्या.
थोडी थोडी बिडी नाही.
माझा ऐकत आल्या
बस बस.
तुम्ही दोघं
मी सकाळी से मारेल त्याच्यावर मला आता जास्त चढायला लागले.
घरी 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 भरपूर भांडे त्या.
दाजी नाही. ए काय चाकणा घ्यायचा? ए दहाचा रस्ता दे रे.
काय असेल तर घ्या ना, असेल काय ते मागा.
हा, काहीतरी मागा. घरी ह्या उगलता भांडत ना बुवा, काय ह्या अंग नाही जांग नाही, काय मरत्या काय बुवा एवढा.
अरे पियाला काही एवढा हे नाही, पण आता ते काय आहे, काम करून करून आपण ही दमवतोय, त्याच्यामुळे थोडासा घ्यायला पाहिजे आपण. हं? घ्या.
बरोबर आहे, पण मग माणसाला ना जशी झेपली तशी झेपली माणसाने.
एवढी आता तुम्हीच घ्या हो, मी एवढे घेतो.
हा, एकाच्या सागोर लागला म्हणून काय मुळा सगळं उपटून खायचं आहे का?
काही काय तू मुळासकट खाय नाही तर काही काय. मी काय सांगतो, अजून तुम्हाला जर काही लागेल तर मला सांगा,
नाही
काही सांगा.
नाही, आता ना आता काहीच नको. बाकीचा खरंच तर कमल्या दाजी उद्या पाहू, उद्या माझ्याकडून.
हा, चालेल चालेल.
हा, उद्या माझ्याकडून.
आज आहे ते तेवढी घ्या, जी एवढी तर घ्या आज.
नाही ते तुम्ही घ्या, तुम्ही
घरा एवढी का आपण घरी घेऊ.
एवढी एवढी हे लागलं असतं.
घ्या आणि द्या, ठेवून द्या, ठेवून द्या.
दाजी चला.
चला चला
हे दाजी हळू
या.
येतो दाजी. दाजी तुम्हाला मी काय सांगतो, एवढे दिवस मी होतो इथं, पण त्याच्यातला एक दिवस असा नसतं का मी आड्यावर जायला नसत.
तुमचं जाऊन द्या, मरून द्या. मला का घरी का आता बाबा भांडत का काही नाही रे राजा.
तुम्ही टेन्शन कायला घेता, मी आहो ना. कोण काय सांगतो कोण मी पाहतो सगळा.
नाही ना, घरी भांडे येत ना, पैशा भलते बेकार पकी भांडे यात.
आपण कामावर आलोय, अजिबात नाही ब्यायचा. मुकरदम ज्या सांगेल ना ऐकून घ्यायचा. दाजी त्या उन्हाळ्यात ज्या पाऊस, उन्हाळ्यात पाऊस पडत आहे, दिवसमान चांगलं नाही राहिलं, काय सांगायचं.
हो ना, हो ना. आता हे पहा ना,
लोकांनी बेकारी केली.
माणसा बदलली, निसर्ग बदलून गेला ना. नाही
गाडी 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 साईडला दाजी, साईडला चला इकडं.
गाडी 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 तिकडे तिकडे चला.
पण अख्खे गावात देशावर आले तरी मी कोणाला घाबरत नाही.
तुम्ही बी येत नाही, पण मी घरी पका बी येतोय. तुम्हाला वाटला भांडे त्या पोशाय का भांडतील आता.
आंबा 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 पाणी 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 दाजी, पाणी पाणी पाणी.
पाणी पाणी इकडून इकडून इकडून.
हा आता एकदम जाऊन जा बसायचं.
बरं, ते जाऊन द्या, मरू द्या. ते थोडसा पोचा ते आहे का काय पेला?
नाही पाहिजे. आता याला काय द्यायचा?
ते तुम्ही ठेवेल ना थोडीशी होती ना.
दाजी पेले ना आता.
आता मला थोडी तरी लागेल, आता जमणार नाही.
नाही नाही, शपथ नाही, शपथ नाही दाजी.
तिथे दिली तर घेतली नाही तुम्ही, आता कसे काय द्यायची?
अहो पण त्या मला नव्हती लागत ना, आता उतरली माझी.
दाजी
कुठून द्या ना.
चुप
बर पाहू पाहू पुढची बात पुढं पाहू त्याला, उद्या उद्या.
चुप चुप चुप. तुम्हाला वाटलं मग चढला असा गोटभर चढील नाही. इकडून पाणी पाणी दाजी पाणी
माझाही नाही झाला काय मग तुम्ही सांगा आज तरी पेतू, आता उतरून येईल काय करता आता.
इकडून. थांबा थांबा, उतार आहे, थांबा.
मला पाडसाल मी तुमच्या भरोशावर.
हा.
आई, आई,
आज आमचा निकाल आहे.
निकाल आहे, मग आपल्याला कसा काय समजेल?
पायलच्या भाऊकडे मोबाईल आहे ना.
मग तू ना पटपट आवर आणि मग जाऊ आपण तिकडे.
पायल,
का सुलाई या ना, या ना, मध्ये बसा ना. मम्मी सुलाई आले पाहिजे.
काय रे? त्यांना कसं आहे ना?
बसा बसा.
काय सुला नाही, कशी काय आज इकडे?
अव पूनमचा हे आहे, निकाल आहे ना, तर मग आलू तुमच्या पोऱ्याकडे मोबाईल आहे तर मग त्याच्यावर दिसत असा.
आमचे पायलच आहे मग असेल अजून.
हा, मग त्या दोघी एकेच वर्गात ना.
तर अजून ती तर झोपून नाही उठेल.
मी सांगितला का चाल आपण तिथं जाऊन पाहू, हा मग आलो.
तिला उठवायला लागेल.
उठव मग, आणि मग त्याच्यावर मग दिसल ना दोघींचा आहे.
आज निकाल आहे तुमचा?
हो आज आहे.
मला नाही माहीत. तर पायलचा आता काय तिचाही पाहायला लागेल काय होते का नाही पास. तसं अजून आहेत बुवा, 1 वाजता निकाल आहे, 5 मिनिटं बाकी आहेत अजून.
आज तर निघाली. अहो सुला नाही, तुम्ही आले असता हा मला माहित का आज निकाल आहे, नाही तर आमची घुबड तर झोपूनच राहते.
ही काय आली
बाई एवढा वेळ?
हे पूनम धावायला.
एवढा वेळ झोपून राहत जातय, ती पुन्हा माठा आली.
पुन्हा सीट नंबर माहित आहे ना? बरं थांब एक मिनिट. पायल तुझा पण रिझल्ट पाहतोय मी, थांबतो. काय दिवं लावलेस पाहतोय ना.
सांग ना तुझा नंबर.
30
हा सुलाई,
73.
हा.
पेढा बिडा आणा, 76% पडलंय.
हा, चांगला पाडला मार्क, चांगला अभ्यास करला होता ना तुम्ही, त्याच्यामुळं.
पुन्हा पेढा घेऊन ये. काय तुझा नंबर सांग व.
मी पाहीन माझा माणूस.
सांग मम्मी, सांग ना इला. जा हॉल तिकीट घेऊन ये. चांगलं देऊ लावलंय. मम्मी 47% हे तुझं लाडू घे.
जाऊ दे ना, पास तर झालीस ना, एवढा कशाला टेन्शन घेते? दगडा मी टेन्शन घेईल, पण आव 47% पडलं, निदान 50 तरी पाहिजे होतं. आपल्या वर्गातले ते म्हणायला किती टक्के पडलं? तू का ते विचारत? अरे सांग ना. अहो, सांग ना किती पडलं. पण तू का तिला विचारत? अहो मला नाही माहित किती पडलं. तुला नाही माहित? त्यांच्या गावातली सगळे कशा कामावर गेली. हो. ना पूनम, तू गेले कधी कामावर? नाही बा, आमच्या घरची कोणीच नाही जात. पण काय हो, मजा पण येत असेल ना? येत असेल ना, आता मित्र मैत्रीण राहते म्हणजे येतच असेल. पण कामही करायला लागत असेल तेवढाच. रोज सकाळी सकाळी उठून जायचं कामावर.
ते आहे बघ. मम्मी,
काय?
मी जाऊ कामावर?
घरीच तर कामा होत नाही तर कुठं कामाला जातेस?
घरी.
बाई, कधीचा हा माणूस तर गेलाय, अजून काय त्याचा पत्ता नाही, काय इकडे पडेल नाही बुवा.
साला मैं तो साहब बन गया. मह्या नाव काढलाच गड्या. हा फार आनंदात आहो देवा. प्रत्येक आई बाबाच्या उदरात अशी लेकरा दे रे देवा. हा, आता हे दाद आवलं बातमी सांगायला लागेल आता आधी. वा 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 वा, नाव काढलास पोऱ्या. इठा ए इठा ए बर काने इठो. आव आव काय
काय व, तुम्हाला काय अकल बिकल?
अक्कल नाही तू आता ऐक.
तुला फार एक आनंदाची बातमी सांगायची. आधी साखर खाय तेव्हा गरम होतं पण थोडं संपलं, बागातच संपलं.
पण काय आनंदाची बातमी?
हा धरते खरी साखर तर काय काय तर खरी मग सांगतो. बस आता. ए फुकायचा राहून दे ना, फुकायचा राहून दे ना.
काय व
तुला आनंदाची गोष्ट ऐकायची आहे ना?
काय व ह्या मगाशी तर दाढीवर होतस, आता तर फार चिकन होऊन आलं हा. मग ह्या काय ग?
अहो गोष्ट तशीच घडले. असा आता 2 लाख लोक हिंडायला लागेल. हा मग सांगू.
मग आता सांगाच ना.
अहो आपला मह्या एक नंबर आला दहावीला, 95% पाडलंय.
बाबो खरीच ग काय व?
हा मग काय
तरी मी सांगा का नाही, आपला मया फार ना हुशार आहे.
पोऱ्या कोणाचा शेवटी?
हा बास बुवा.
आता बापच हुशार तर पोऱ्या का ना हुशार निघणार.
हा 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 ते तर आहे. काय व?
मी काय सांगा, पोऱ्याला मग डॉक्टरच करू आता.
अहो हा डॉक्टर करणं काय सोपं राहिलाय, एवढा घेतो आपल्याला.
झपलमध्ये आपल्या पोऱ्यानं जर चांगली तयारी केली तर मग माझ्या दोन्ही किडण्या ऐकीन, पण पोऱ्याला डॉक्टरच करेन असा.
हा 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 तुम्ही दोन्ही किडणे ऐका, पण मग माझ्या बसून देतो डॉक्टर झाला पोऱ्या का मग.
एकही द्यायची तुला ठेवायची, जगू येते किडनीवर. हा
तुम्ही तर काय बुवा.
इठा.
मी काय सांगा, ह्या पोऱ्या डॉक्टर हो नाही तर इंजिनियर काय हो, ह्या त्याच्या त्याला ठरवून द्या ना.
हा
मी काय
पण मी काय सांगा, पोऱ्या जर डॉक्टर होईल तर मग आपल्याच लोकांची सेवा करायला ना, आहे का नाही?
अहो ती गोष्ट खरी आहे, पण मी काय सांगत तू ह्या डॉक्टर होऊन ह्या लोक मग मग लुबाडत आहे ना.
सगळे सारखे नाही राहत, काही समाजाची सेवा पण करते आता. पण मह्या नाही दिसत गेलाय कुठं, या आनंदाची बातम्या तिथे सांगायला लागेल ना.
त्याच ना कुशा अजून नाही गेलं.
हा आला आला पाय,
आला का काय व कुशा आला.
तुम्ही उठून उघड ना जरा. ये बाबा आलास, ये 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 बस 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 ये.
ये बाबा ये भाऊ बस.
पोरा नाव काढलास रे मया, नाव काढलास.
पण काय झाला सांगशी का नाही मला?
अरे पोऱ्या पास झालास तू, एक नंबर आला तुझा दहावीला. मालकाची मोबाईल निकाल निकाल पाहणार पोरा, नाव काढला पोरा तुम्ही. आमच्या कष्टाचा चीज झाला माया, कष्टाचा चीज झाला.
आई आता तू का रडते?
काय नाही रे भाऊ, आम्ही रडत नाही ना. हे आनंदाचा अश्रू ऐकलं रे. ह्या बैला गाई गुरं चारून तू असा एवढा अभ्यास केला असेल पाहिजे आज 95% पडलीस बरं भाऊ तू. माझी कूस उजवलीस गड्या, खरीच ना. कूस उजवलीस रे माया, कूस उजवलीस.
मह्या ऐकलास रे?
हा.
हा बास काय सांग?
हा.
पोऱ्याला बुवा डॉक्टर करायचा तर तुला काय वाटत?
आई, मलाही वाटत का डॉक्टर व्हावं, समाजाची सेवा करावी, पण आपली एवढी ऐपत नाही ना हो. हा, बोचकी बांधून तुम्ही कामावर जाते, हा करून करून किती करसाल तुम्ही? हा, एवढी मोठी स्वप्न पाहणं चुकीचं आहे दादा.
पोरा, मग गरिबांनी का स्वप्नाच पाहायचे नाही? हा, डॉक्टर इंजिनियर श्रीमंताचेच पोशाय व्हायचा. अरे पोरा, मोठमोठे स्वप्न पाहायचे तर माणूस मोठा होतो. साधा उदाहरण तुला सांगतो, आपले फणसपाड्याचा डॉक्टर योगेश भरसट, आपल्यासारखी गरीब परिस्थिती, हा आश्रमशाळेत शिकला, पण स्वप्न फार मोठी होती. MBBS झाला, MD झाला, आता IAS आहे. कारण का मोठी स्वप्न पाहिली. मग ह्या परिस्थिती माणसाला नाही घडवत, माणूस परिस्थितीला घडवतो. म्हणून शिकला पाहिजे पोरा, खूप मोठी स्वप्न पाय. हा, तर आम्हाला पण बरा वाटेल. हुशार आहेस तू, नक्की होशील. समजला ना पोरा? इथं चावळायचा जाऊन दे, आज थोडा आनंदाचा दिवस आहे. अहो गोडा थोडा कर काहीतरी.
आपल्या गरीबाच्या घरचा नाही का रवा करू का मग?
शिरा इथा.
काय हो तुमचा तर काय तरी.
हा.
आज का भांडी फेकायला गेले काय?
हा, भांडे घेऊन निघले की.
यंदा घड्या आवणी काय काही खरा नाही रे.
पाणी फार लवकर पडलं.
आता पाय ना मग आपण कामा.